खाकी वर्दीतील झालेल्या गँगवार प्रकरणी आरोपी किरण पुजारी याचा भाऊ सागर पुजारी आणि दोन अल्पवयीन संशयित मुलांचाही समावेश आहे. गृह विभागाची अब्रू वेशीला टांगून खाकी वर्दीत गुंडागिरी माजवणाऱ्या दोन पोलिसांना सोमवारी अटक केली असून त्यांच्या विरोधी मोक्का लावण्याचीही तयारी केली जाणार आहे. दोन हद्दीतील वादाच्या प्रकरणात पोलिसांच्या समर्थक गुंडांमध्ये फिल्मी स्टाईलने चारचाकीतून अपहरण करून पाठलाग करत आणि हाणामारी असा थरारक प्रकार सांगलीत प्रथमच घडला आहे. या घडलेल्या गंभीर प्रकाराची विशेष महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांनी दखल घेऊन यात सहभाग असणाऱ्यांची कोणत्याही प्रकारची गय केली जाणार नाही. या झालेल्या प्रकारातील आरोपींचा भाऊ सागर पुजारी यास पोलिसांनी ताब्यात घेतले आहे व दोन अल्पवयीन मुलांचाही समावेश आहे हे उघडकीस आले आहे. त्या दोघांना ताब्यात घेऊन रिमांड होमला पाठवण्यात आले, तर पुजारी सोमवारपर्यंत पोलीस कस्टडी दिली आहे.